वळूयात पुढच्या बातमीकडे. एक देश एक निवडणूक प्रस्तावाला मंजुरी मिळाली अशी सूत्रांची माहिती मिळते. केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. पुढच्या आठवड्यात विधेयक सभागृहामध्ये मांडलं जाणार आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने हा अहवाल दिलाय. देशामध्ये लोकसभेसोबतच विधानसभा निवडणुका अर्थात One Nation One Election घेण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. हे विधेयक हिवाळी अधिवेशनामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये सभागृहात मांडलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यात विधानसभा आणि लोकसभा निवडणुका एकाच वेळी होणार आहेत. One Nation One Election चा विचार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने 14 मार्च रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आपला अहवाल सादर केला होता. त्या अहवालाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने हा अहवाल दिलेला आहे. एक देश एक निवडणूक विधेयकाला कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. सूत्रांकरवी ही माहिती मिळते. पुढच्या आठवड्यात या संदर्भातलं विधेयक संसदेमध्ये सादर होण्याची शक्यता आहे. काय आहे एक देश एक निवडणूक विधेयक, पाहूयात. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने अहवाल दिलेला आहे. संपूर्ण देशामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होणार. अहवालामध्ये 2029 मध्ये एकाच वेळी निवडणूक घेण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलेलं आहे. सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पुढील लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजेच 2029 पर्यंत वाढवण्यात येणार आहे. लोकसभा आणि विधानसभांचे सदस्य निवडण्यासाठी एकाच दिवशी एकाच वेळी किंवा टप्प्याटप्प्याने मतदान होईल. एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी उपकरणं, मनुष्यबळाचं आगाऊ नियोजन करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. कायदा आयोगाच्या प्रस्तावाला सर्व पक्षांनी सहमती दर्शवल्यास 2029 पासूनच अंमलबजावणी होणार आहे. स्वातंत्र्यानंतर 1952, 1957, 1962 आणि 1967 मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी झाल्या होत्या. तर आता One Nation One Election हे होऊ शकतं अशी सूत्रांकरवी माहिती मिळते आणि पुढच्याच आठवड्यात या संदर्भातलं विधेयक हे संसदेमध्ये सादर केलं जाणार आहे. या विधेयकाला कॅबिनेटची मंजुरी मिळाली असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि पुढील आठवड्यातच संसदेमध्ये हे विधेयक सादर केलं जाईल. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा हा अहवाल आहे.